या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय.
तहसीलदार आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या बायकोला, बहिणीला, आईला नेसायला साड्या नसल्यामुळं त्यांनी गोरगरिबांच्या वरनं अनुदान आलेल्या साड्या त्यांच्या घरच्यांना नेसायसाठी नेल्या. अजून जर काय कमी पडत असल्या तर आमच्या गोरगरिबाच्या जुन्या सुद्धा साड्या देतो.
नमस्कार, आज आपण तहसील कार्यालयापाशी आलेलो आहोत. तर इथं महाराष्ट्र शासन या रेशन दुकानामध्ये गोरगरिबांसाठी माल देतोय, परंतु प्रत्येकाला माल भेटत नाहीये. नवीन जे लाभार्थी आहेत त्यांना माल भेटत नाहीये, ते ठीक आहे, परंतु जे लाभार्थी आहेत त्यांना जे माल आहे घरामध्ये जर चार माणसं असतील तर त्या चार माणसाला माल भेटत नाहीये. अशाच पद्धतीचे काय मुद्दा आहेत किंवा काय घटना आहेत आणि या pandharpurमध्ये इथं तहसील कार्यालयापाशी काही महिला रेशन दुकानाच्या याच्यासाठी इथं उपोषणाला बसलेल्या आहेत. तर काय नेमकं काय प्रकार काय आहे?
आम्ही ज्यावेळेस रेशन दुकानाची तक्रार दिली ते आमच्या निदर्शनास आले की केवायसीला पैसे घेतात, परत अजून रेशन कार्ड काढण्यासाठी पैसे घेतात आणि माला दुकानाची तपासणी करायला आल्यानंतर आम्हाला तिथं तहसीलदारनं दुकान तपासणी केल्यानंतर माल सापडला, त्या तफावत सापडली. मग आम्ही वर जिल्हाधिकाऱ्याकडे कारवाई करून ती निलंबित दुकान केलं. दुकान निलंबित केलं असताना पण तहसीलदारनं दुसऱ्या महिन्याचा पण माल दिला. दिल्यानंतर त्यात पण त्यांनी अफरातफर केली. अफरातफर केल्यानंतर आम्ही साड्यांचं पण वाटपाचं विचारलं तर साड्या पण दसऱ्याच्या टायमाला साड्या आलेल्या वाटप केल्या नाही त्या. आणि तहसीलदारनं परत आमची तक्रार आल्यानंतर इथं जमा करून घेतल्या साड्या. मग गोरगरिबाचे तुम्ही साड्या वाटप केल्या नाहीत आणि धान्य चार माणसाचं असलं तर दोनच माणसाचं द्यायचं. त्यांना केवायसीचं नाव पुढे सांगायचं की केवायसी झालेलं नाही आणि त्यामुळे तुम्हाला माल दिला जात नाही. वयस्कर लोक आले, अंगठा घ्यायचा, त्याला ढकलून द्यायचं, माल मिळत नाही म्हणून. का अपंग व्यक्ती असेल त्यांना माल द्यायचा नाही. मग हे सगळं आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही तक्रार दिलेली होती. पण त्यानंतर जी तहसीलदारने जी दंड केला त्या दंडाची नुसतं नोटीस काढायची आणि आम्ही जर म्हणलं की दंड वसूल करा, त्यांच्यावर कारवाई करा, फौजदारी गुन्हा दाखल करा, तर नाही आम्हाला वरनं दबाव येतो. म्हणून तहसीलदार आणि जिल्हा पुरवठा अधिकारी गुन्हा दाखल करत नाहीयेत. आणि रेशन कार्डाची जी कोणी एखादा सासरा वारला, सासू वारली, कुणी वारलेलं असलं आणि कार्डाचं नाव कमी करायला तर ते कार्डच पूर्ण डिलीट मारून टाकते आणि मनानं झालं आम्हाला काय माहित नाही म्हणते. मग या सगळ्या अशा तक्रारी आहेत. जर रेशन दुकानदारांनी जर ही अधिकारी पाठीशी घालत असतील तर हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही सण सूद न बघता आज उपोषणाला बसलेलो आहे. सणाचा विचार केला नाही. आज आमचा खरा वर्षाचा सण असतो, महिलांचा सण असतो, पण आम्ही नाहीये म्हणलं. जनतेला न्याय द्यायचा. गोरगरिबाच्या कोणता घास काढून खायला लागले तुम्ही. तुम्ही दगड खावा, माती खावा, सब शिमीट खावा, सगळं खावा, पण तुम्ही गोरगरिबाचं धान्य किती हो किलो 2 किलो मिळतं तेवढ्यासाठी दिवसभर उन्हात रांगेला लागते.
आज त्या तर ह्या रेशन दुकान तर रस्त्यावर आहे, रस्त्यावर बाया उभा राहून किती उशीर, आणि एकच तास रेशन उघडायचं दुकान, आणि त्यातनं म्हणायचं की आज आम्हाला वेळ नाही, उद्या बघू. आणि उद्या गेलो की मग येण्या जाण्याचा खर्च लोकांना होतो, त्याचा त्रास होतो लोकांनी. आणि कुठनं कुठं रेशन दुकान टाकले लांब मध्ये. आणि दुकान आपलं गोपाळपूर रोड आहे ना, गुजराती कॉलनी तिथं आहे.
दुकान कुठं आहे?
आणि बडवे सर आणि पद्मावतीची लोक तिथं माल घ्यायला जाते, राऊत मळ्यातली लोक तिथं माल घ्यायला, त्यांना रिक्षाचा खर्च त्रास होतो या. आणि त्यातून परत माल बी द्यायचा नाही त्यांना, मग ते लोक तरसलेत ना. आणि लोकांच्या आम्हाला सही शिक्क्यानं दिशे आले. आणि ह्यात फक्त तहसीलदार आणि जिल्हा पुरवठा अधिकारी पाठीशी घालत आहेत. आणि आम्हाला आयुक्ताचं बी कळलं की आयुक्तानं ऑर्डर हातात द्यायला लागली होती रेशन दुकान चालू 50,000 रुपये घेऊन. त्यानंतर डी राज सर्वगोंनी अर्ज तिथं दिला. अजून एका व्यक्तीने तिथं अर्ज दिला की पार्टी तिथं हजर नाही आणि तुम्ही कसं काय देताय हे म्हणून. मग त्यानंतर त्यांनी थांबवली ऑर्डर, पण आयुक्तानं सुद्धा ऑर्डर दिलेली होती. म्हणजे खालून पासून वरूपर्यंत भ्रष्टाचार चालू आहे. आणि त्यात कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. गोरगरीब जनता आहे, त्यांना निदान रेशन तर खाऊ द्या, बाकीचं सगळं तुम्ही गटगोळा करताय करा म्हणतोय आम्ही. कारण का आम्ही काय करू शकणार आहे गरीब महिला, फक्त आम्ही फक्त रेशनच्या दुकानासाठी लढाई आमचा, आणि तेवढा आम्हाला न्याय मिळावा आणि तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊन जी जनतेचे जी माल अफरातफर केलाय त्याची शासनाची वसुली झाली पाहिजे.
काय नाव काय त्यांचं?
निशा धुमाळ.
कुठं आहे
रेशन दुकान आपलं गुजराती कॉलनी पाशी, गोपाळपूर रोड.
बरं.
आणि त्यांची संस्था नालंदा महिला आर्थिक विकास संस्था, म्हणजे सगळा आर्थिक व्यवहार, फक्त आर्थिकच पाहिजे, सामाजिक काय नाही, फक्त त्यांना सगळा भ्रष्टाचार करायला पाहिजे.
त्याच्या अगोदर कुणाकडे तक्रार वगैरे केली का तुम्ही?
केलते ना, परत आधी तहसीलदारला 3-4 वेळा तक्रार केल्यानंतर मग परत त्यांनी कारवाई केली. दुकान तपासल्यानंतर त्यात माल सापडला जादा, आणि त्यांनी वाटप केलेला नव्हता माल, आणि एवढं वाटप केलं नुसतं कागदपत्र दाखवले, पारदर्शकता कुठलीच नव्हती तिथं.
अशी किती किती लोकांसोबत झाले आतापर्यंत?
बऱ्याच लोकांसोबत झाले आणि बऱ्याच लोकांच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या त्या. आणि साड्या तर अख्ख्या जिल्ह्यातल्या साड्या गायब झाल्या त्या. मग जिल्हा पुरवठा अधिकारी करतोय काय? निम्म तुम खाओ निम्म हम, मिलभगत खाऊ असं यांचं चाललंय. सगळ्या अख्ख्या जिल्ह्यातल्या साड्या गायब आहेत त्या, रेशन दुकानदारांनी साड्याच वाटल्या नाही त्या.
आता मागण्या काय?
आमच्या मुख्य मागण्या म्हणजे ते साड्या जी काय असेल ती गोरगरिबा पत्र पोचले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जी मालाची तफावत आढळली त्याचे भ्रष्टाचार केलेला ती माल शासनाचे पैसे वसूल झाले पाहिजे आणि ती जमा झालं पाहिजे शासनाकडे, त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का चोरी केली म्हणल्यावर मुद्देमाल जरी तुम्ही जप्त केला तर चोरीची कारवाई थांबते का? गुन्हा दाखल करताच ना, मग ती गुन्हा का दाखल नाही? गुन्हा ही दाखल झालाच पाहिजे.
नवीन कार्डाची मागणी करा मॅडम.
नवीन कार्ड पैसे.
जे नवीन कार्ड आहेत त्यांची पण काय केलं यांनी, जेवढे पैसे देऊन येतात तेवढ्यांचं चालू करतात गपचीप, आणि वरनं शासनाचं बंद आहे, शासनाचं बंद आहे. मग आतापर्यंत कितीतरी कार्ड त्यांनी चालू केलेले ते, आणि फक्त गोरगरीब आले की तिथं कार्ड चालू नाही म्हणून सांगते ते. आणि ह्यांना 4000 दिलं की कार्ड त्याचं चालू आणि त्याला माल चालू लगेचच. ऑनलाईन प्रोसिजर बंद आहे, बंद आहे, बंद आहे. गरिबांनी हेल्पाट घालायचं किती त्यात? तर ते कार्ड त्यांनी पटकन वापस चालू करून त्याची कॅम्प घेऊन कुठं कुठं गल्ली बोळात कॅम्प चालू करून त्यांनी ती कार्ड गोरगरिबाची दिली पाहिजे काढून आणि माल चालू
केवायसी पण सगळ्यांची दिली पाहिजे.
काय म्हणताय?
सगळ्या जेवढे आमच्या वार्डातले जेवढे त्यांच्या रेशन दुकानला धारक जी लोक आहेत तेवढ्यांची त्यांनी केवायसी मोफत आणि रेशन कार्डाचा जे काय खर्च येईल ती सगळ्या मोफत त्यांनी केलंच पाहिजे आणि आमचे कार्ड ऑनलाईन झाले पाहिजे. आज माझ्या लग्नाला 25 वर्ष झालेत, 25 वर्षात एकही दिवस त्यांनी आम्हाला माल दिलेला नाही. प्रत्येक वेळेस गेल्यावर आम्हाला वेळ नाही, आता बंद झाले, तासाने या, 2 तासाने, ही किती वेळ? आज आमच्या वर्षाचा सण असून आम्हाला सण नाही केला तरी चालेल, पण न्याय हे आम्हाला पाहिजे. जर तुम्ही एखाद्या गोरगरिबाकडनं अंगठा छापून माल जर देत असला तर त्याची तुम्हाला पावती द्यायला काय हरकत आहे? तुम्ही पावती देत नाही, आलीच नाही, मशीन बिघडलं, मग तुम्ही अंगठ्या कशावर घेता?
मतदान घेताय तसं
मतदान घेताय, मतदानासाठी करता, रेशनचं कार्ड द्या आम्हाला, आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे.
अजून असं कोणी आहे की ज्याला बाबा असा धान्य भेटलेलं नाही बरं, कोण आहे का असं? कोण आहे?
नाही, आम्हाला तर कसलंच धान्य नाही.
आम्हाला तर भेटलंच नाही. कार्डाला त्यांनी 2500 रुपये घेतले पण पैसे दिले नाहीत वापस. आमचं नाव पण लागलं नाही ऑनलाईन त्यांनी, आम्हाला माल पण भेटलेला नाहीये.
त्यांना बोलला का त्याबद्दल?
हो बोलले, ते नुसतं म्हणतात की आज पैसे देतो उद्या देतो, पण त्यांनी पैसे काय आम्हाला दिलेले नाही.
किती झालं नावाचं?
6 महिने झालं.
6 महिने झालं.
हा,
2500 रुपये दिले का पण तू?
हो, 2500 दिलेत आम्ही, त्यांनी आम्हाला पैसे वापस दिलेले नाहीयेत.
तक्रार वगैरे कोणाकडे किती काय?
त्यांनाच आम्ही फोन करतोय.
काय म्हणते?
तिने परत देते म्हणते पैसे, मग कोणाला मागायचे? तिला आम्ही दिलेले आहेत ना पैसे.
फोन करून देतोच म्हणते, माघारी देतो आम्ही.
काय रोज आपण
रोज देतोच आम्ही पैसे, तुमचं काय बुडवतो का देतोच करून रेशन दुकान.
हिच्याकडे निशा धुमाळ.
काय नाव तुमचं?
काही जणांनी ऑनलाईन पैसे पाठवले, त्यांच्या मुलीचा नंबर आहे ते काय त्या ऋतुजा धुमाळ म्हणून, त्याच्यावर सुद्धा काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी ऑनलाईन पैसे पाठवलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा जर तहसीलदार गप्प बसत असेल तर ते चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार लोकांना पाठीशी घालून तुमच्या बी निमक घासात घालताय आणि त्यांच्या बी निमक घासात घालताय. असं पण
मतदानाची यादी कशी काढतात तसं रेशन कार्ड काढून द्यावं अशी सर्व महिलांची आमची तक्रार आहे.
तुम्ही कसं घरोघरी
मतदानाला कसं येता तसं आमच्या घरी येऊन मिळलं पाहिजे आम्हाला रेशन कार्ड, कारण आमचा अधिकार आहे ते.
रेशन कार्ड नाही आम्हाला माल सुद्धा तसं मिळाला पाहिजे घरोघरी. तुम्ही आम्हाला जसं घरोघरी मत मागायला येत आहे तसं घरोघरी आम्हाला माल पण मिळाला पाहिजे.
स्थानिक जे नेते मंडळी आहेत त्यांना वर त्यांच्या कानावर घातले काही?
सगळे असं घालून बसलो, सगळे वरडून बसलो, काय सुद्धा उपयोग नाही कोणाचा.
रोज रेशन कार्ड
सगळे मिळूनच आहे, यात सगळे मिळून आहेत, सगळ्यांचा भ्रष्टाचार आहे.
मॅडम,
अधिकारी तर पूर्ण भ्रष्टाचार, आतनं पैसे घेतात आणि परत आम्हाला कारण सांगतात आल्या नव्हत्या, तुम्ही नव्हता आला, त्या नव्हत्या आल्या, त्यांना तारीख दिली. तारखावर तारखा कुठवर आम्ही गोरगरिबांनी खेळायचं?
रेशनचा माल आल्यानंतर ती रेशनचं दुकान उघडायची वेळ सुद्धा करू देत नाही. परत माघारी गेल्यानंतर म्हणणार तुम्ही आलाच नव्हता, वाटप झाली.
नगरपालिका पण संध्याकाळी 7 वाजता त्यांनी दुकान उघडते. संध्याकाळी 7 ते बरोबर 8 वाजेपर्यंत असतं. एक तासात किती माल वाटप होणार आहे? आणि जी अपंग असते किंवा काय असते त्यांना ढकललं जातं, त्यांना म्हणजे एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या जातात की ते ऐकू सुद्धा वाटत नाही. मग काय उपयोग आहे यांचा स्वस्त धान्याचं दुकान घेऊन? यात किती भ्रष्टाचार करायचा असतो हे सुद्धा यांना कळत नाही. किट सुद्धा कुणा कुणाला दिलं नाही. एवढं मोठं ह्याच दिवाळीचं किट आलं, दसऱ्याचं किट आलं, एकाला सुद्धा किट दिलं नाही. म्हणजे सगळं ह्यांच्याच घशात.
तुम्ही मराठा महासंघाचा मी युवा आघाडीचा प्रदेश कार्याध्यक्ष आहे.
गोरगरिबांनी काय करायचं?
मी तुमच्या खंबीर पाठीशी आहे. ताईला माझा फुल पाठिंबा आहे. मी स्वाभिमानी मराठा महासंघाचा युवा आघाडी प्रदेश कार्याध्यक्ष आहे. आपला मराठा समाजावर अन्याय कधीच सहन करणार नाही. मी मगा येऊन बघितलं ताई उपोषणाला बसल्याबद्दल मी ताईला फुल पाठिंबा निवेदन द्यायला आलोय. आपण आपल्या हक्काचं अन्न त्यांनी इस्कॉन घेऊन 2 नंबर चालत असेल तर आपण वापस घेऊ. ताई माझा तुम्हाला फुल पाठिंबा.
या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा निषेध असो.
करा.
भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचा,
निषेध असो.
या भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भ्रष्टाचार अधिकाऱ्याचा
निषेध असो.
भ्रष्टाचार.